नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय आत्ता माझ्याबरोबर कोण आहेत ते नो इंट्रोडक्शन. तुम्ही भरभरून प्रेम केलं त्यावर. महाराष्ट्राची हास्यजत्रा जो अत्यंत लोकप्रिय कार्यक्रम, त्याचा नवीन सीझन आता सुरू झाला आहे आणि मी तुमच्या तिघांचंही सर्वप्रथम अभिनंदन करतो. इतकं मोठं प्रेम मिळालेलं आहे आणि परत एकदा लोकांच्या आयुष्यात चैतन्य, आनंद फुलवण्यासाठी तुम्ही सज्ज झालाय. काय मनात आहे आत्ता भावना, किती चार्ज्ड आहात तुम्ही तिघं, ह्याच्याबद्दल सांगा आधी.
नाही, नक्कीच चार्ज अप आहोत, कारण अ, अ, आत्तापर्यंत जवळजवळ आठशे सव्वा आठशे एपिसोडचा टप्पा आम्ही पार केलेला आहे आणि आता येणाऱ्या नव्या सीझनमध्ये अ, नवीन वेळ, नवीन अ, एक एपिसोड एक्स्ट्रा आहे. म्हणजे आधी आम्ही दोन एपिसोड आणायचो, आता तीन एपिसोड येत आहेत.
हो,
सो सर्वच नवीन आहे आणि तुम्हाला नक्कीच हे खूप आवडेल याची आम्हाला खात्री आहे.
बर, तुझ्या मनात काय भावना आहेत आता?
अ, आनंद आहे खूप जास्त, कारण आम्ही जेव्हा जेव्हा ब्रेकवर जातो तेव्हा तेव्हा आम्हाला असं खूप चुकचुकल्यासारखं होतं की अरे आपण शूट नाही करत आहोत, आपण एकत्र नाही आहोत. आता त्यानिमित्तानं परत आलेलो आहोत, अ, नवा पर्व घेऊन आलेलो आहोत आणि ऑफकोर्स लोकांचे खूप सारे मेसेजेस आले आहेत, जेवढे फॅन्स आहेत, जेवढे प्रेक्षक आहेत, त्या सगळ्यांचे मेसेजेस आहेत की कधी येत आहे परत, आम्हाला आम्ही वाट पाहतोय आतुरतेने एपिसोडची.
ओके
त्यामुळे आता आम्हाला सुद्धा जास्त मजा येणार आहे हे सादर करताना.
ओके
काय नाही, आता काय अं, मैदान सज्ज आहे, खेळाडू सज्ज आहे, आता फक्त काय मैदान जिंकायचं आहे, हेच आहे. एवढे एवढी एनर्जी आमच्याकडे आता.
ओके, म्हणजे बॅटिंग करायला एकदम सज्ज आहात.
हो हो अगदी
हा, बॅटिंग येऊ दे, बॉलिंग येऊ दे, जिंकायचं.
काही होऊ दे. आणि मला तुमच्या सगळ्यांचं कौतुक काय वाटतं की इतके वेगळे विषय, म्हणजे आमच्या डोक्यात कल्पनाही नसते अशा काही छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही खूप छान खुलवता. ही कशी भट्टी जमली आहे, इतक्या दिवसांची भट्टी जमलेली आहे तुमची?
हे सर्व क्रेडिट आमच्या शोच्या क्रिएटिव्ह टीमचं आहे, लेखकांचं आहे.
बर,
अ, सचिन गोस्वामी सर, मोठे सर, अ, विनायक पुरुषोत्तम, ऋषिकांत राऊत, प्रथमेश शिवलकर, श्रमेश बेटकर, अमोल पाटील, अभिजित अ, पवार, समीर चौगले, मी, असे अ, जवळजवळ आठ नऊ टीम, लेखकांची टीम, आम्हा क्रिएटिव्हची टीम ही अ, दोन दिवस वर्कआउट करत असते की या एपिसोडला काय करायचं आणि असं करत करत जवळजवळ या सव्वा आठशे एपिसोडमध्ये अडीच हजार स्किट्सचा टप्पा आत्ता पार केला आहे.
पवार, बर बर, हा, हो, बरोबर,
अडीच हजार स्किट्सच्या माध्यमातून अडीच हजार विषय आत्तापर्यंत मांडले आहेत. सो हे सर्व मेजर क्रेडिट हे अ, लेखकांना आणि त्या क्रिएटिव्ह टीमला जातं असं मला वाटतं.
बरोबर. आणि आम्हाला आवडतं काय म्हणजे तुम्ही सगळे परफॉर्म छानच करता, पण तुम्ही जे समोर बसले असतात तुम्ही इतके एक्साइट झालेले असतात, ती एक्साइट बघून आम्ही आणखी चार्जअप होतो, आपला प्रेक्षक वर्ग. तर तुम्ही बघताना सुद्धा म्हणजे तुम्हाला प्रचंड धमाल येत असेल.
अगदी अगदी अगदी. कारण काय, आम्हाला फक्त आमच्या स्किट्स माहीत असतात, बाकी जण काय परफॉर्म करणार हे माहीत नसतं, काहीच माहीत नसतं, कारण प्रत्येकजण आपापल्या कंटेनरमध्ये रिहर्सल करत असतो.
बर, काहीच माहिती नसतं. ओके, बर बर,
त्यामुळे तो विनोद जेव्हा आमच्यापर्यंत नव्याने पहिल्यांदाच आमच्यासमोर सुद्धा घडत असतो तेव्हा आम्ही सुद्धा खूप जास्त एक्साइट होतो की अरे यार हे काय कमाल सादर केलंय किंवा काय मजा आली, काय कधी कधी इम्प्रोव्हायझेशन्स कळतात, कधी कधी फंबल्स कळतात, त्यातनं होणारा एक नवा विनोद कळत राहतो, त्यामुळे मजा येते.
हा, बर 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 बर.
आणि ह्यात खूप दिग्गज कलाकार आहेत, स्वतः तुम्ही ब- तुझ्या शेजारी आहेत, समीर चौगुले आहेत.
अहो, इथे सगळे दिग्गज आहेत.
<laughs> तर अ, म्हणजे अ, एखादा स्किट केल्यानंतर आत्तापर्यंत तुला सर्वात मोठी दाद कुणाकडून मिळालेली आहे?
ॲक्च्युली स्किट केल्यानंतर अ, दाद मिळणं वगैरे हा मुद्दा वेगळाच आहे. आमचं स्किट जेव्हा ओ पी डीला सरांसमोर रिडिंग होतं ना, तेव्हाच आम्हाला जी काय दाद मिळते सरांकडून की हे जमलंय की हे नाही जमलंय. पण स्किट झाल्यानंतर दादा येऊन सांगतो किंवा प्रसाद ओक, सई ताम्हणकर ह्यांच्याकडून कॉम्प्लिमेंट मिळतेच. पण अ, एखादं स्किट खरंच खरंच खूप कमाल झालं असेल तेव्हा हे सगळे बसलेले असतात ना, ते उठून धावत येतात आणि मिठ्या मारतात. तीच मोठी दाद असते आमच्यासाठी.
बरोबर. आणि तसंच आता व्हायसवर्सा मी प्रश्न विचारतोय, ही जी नवीन पिढी आहे, नवीन टॅलेंट आहे, तेही तुमच्यासमोर त्याच अ, ऊर्जेने काम करत असतं, ही कुठेतरी छान भावना असेल ना, इतकी तयार झाली आहे ती सगळी पोरं.
नक्कीच आनंद आहे या गोष्टीचा आणि खूप खूप आनंद आहे, कारण अगदी पहिल्या एपिसोडपासून म्हणजे ही सगळीच टीम, जरा काही सिनियर्स आमचे प्रभादादा किंवा अरुणदादा हे जर सोडले तर बाकी पी पी, प्रथमेश, रमेश, बने, आमची चेतना, प्रियदर्शनी, शिवाली, ही सगळी मुलं आम्ही म्हणजे मी समीरदादा नमावजी आई कॅप्टन्स होत होते, ते कॉम्पिटिटर म्हणून होते आणि ह्यांना अगदी सगळ्यांना मी इंटर कॉलेजपासून पाहिलं.
हा हा
माझ्या का बऱ्याच कलाकारांनी माझ्यावर एकांकित काम पण केलं आहे. सो जी पोरं आज अंडर काम करत होते ती आज बरोबर आणि बऱ्याचदा माझ्यापेक्षा आमच्याहीपेक्षा खूप उत्तम रीतीने काम करतात, ते बघून खरंच खूप आनंद होतो आणि अभिमानही वाटतो त्या सगळ्यांचा. प्राऊड फील होतं की यार आपली पोरं मोठी झाली याचा आनंदही वाटतो.
बरं, मला एक सांग, तुमच्यावर लाखो प्रेक्षक तर प्रेम करतात, पण मला नक्की खात्री आहे तुम तुमचे कुटुंबीय आहे, मित्रपरिवार आहे, तोही <laughs> तर <laughs> रिॲक्शन बघा काय येते.
विचारा, नवीन लग्न झालं विचारा
तर सांग मला आता, काय तुझ्या म्हणजे घ- घरच्यांची काय रिॲक्शन आहे?
नाही, घरच्यांना कौतुकच आहे सगळ्यांनाच.
बायकोची.
बायकोची.
हा, बायकोची सांग, बायकोची स्पेशली सांग,
नाही नाही, सगळ्यां सगळ्यांना कौतुकच आहे, सगळ्यांना कौतुकच आहे, सगळ्यांना, सगळ्या बायकांना कौतुकच आहे.
बायकोची सांग ना. वा वा वा.
नाही नाही, घरच्यांना आनंदच होतो, नक्कीच आनंद होतो घरच्यांना सगळ्यांना.
हा, पण एखादी मेमरेबल त्यांच्याकडून तुला आलेली अ, काही दाद कोणाकडे, त्याच्याबद्दल सांग.
आहे, ॲब्सोल्युटली आहे की माझी आई जेव्हा बाजारात जाते आणि बऱ्याचदा काय होतं की अचानक सुद्धा इंटरव्ह्यूज घेतले जातात, तेव्हा पण आई पण कधी कधी त्या इंटरव्ह्यूजमध्ये असते.
हा,
तर मग अचानक, हां, मग असं होतं ना की काय होतं, पत्रकार अचानक येतात आणि तर तुमची आई आहे ना, आम्हाला आम्हाला घ्यायचं आहे, आम्हाला इंटरव्ह्यू घ्यायचा, आम्हाला इंटरव्ह्यू घ्यायचा, असं करून ते पण येतात.
ओ अचानक म्हणजे बाजारातच? बर बर
तर तसं पण होतं कधी कधी. आणि मग तशा इंटरव्ह्यूजमध्ये जेव्हा एखादी क्लिप असते ती कधीतरी कुठल्या तरी चॅनलकडनं ती व्हायरल होते आणि मग लोकांना कळतं की अच्छा ही याची आई आहे, यांच्याबद्दल असं असं आहे. कधी कधी एक स्वइच्छित माहिती पण दिली जाते पत्रकारांकडनं, तर ती सगळी माहिती आणि फोटो बघून लोक ओळखतात ही आई आहे पृथ्वी प्रतापची. आणि मग विचारलं जातं की तो तुमचाच मुलगा ना, आम्ही पाहतो कार्यक्रम. तर आई घरी येऊन सांगते की आज अचानक असं असं झालं, कोणीतरी विचारलं की अरे तुम्ही पृथ्वी प्रतापची आई का वगैरे वगैरे, असं पण होतं. सो ते ऐकताना सुद्धा खूप बरं वाटतं की आईला ओळख माझ्यामुळे मिळते.
तुझ्या घरची काय?
माझ्या घरचे रिॲक्शन म्हणजे एकतर मी रत्नागिरीचा आहे, सो ज्या कार्यक्रमावर अख्खा महाराष्ट्र प्रेम करतो त्या कार्यक्रमामध्ये मी काम करतोय हेच माझ्या आईवडिलांसाठी खूप मोठं आहे की अरे हास्यजत्रेतला प्रथमेश तो तुमचा मुलगा आहे ना, सो त्यांच्या प्राऊड. आणि कधी कधी ते काही स्किट्स होतात, म्हणजे मला चांगलं आठवतंय शालू मालूचं स्किट होतं ज्यात रोस्टिंग फॉर्मॅट येतो, त्याच्यात मला आणि शमेशला रोस्ट केलं होतं. तेव्हा माझ्या आईचा मला फोन आलेला आणि माझ्या आई बोलले अरे जरा जास्तच बोलल्या रे त्या. <laughs> सो अशाही रिॲक्शन, मिक्स रिॲक्शन असतात, पण खूप त्यांना खूप छान वाटतं.
बरोबर. प्रसादजी, ह्याच्याच रिलेटेड पण थोडंसं मी पुढे जातो. तुम्ही तर आता सीझन आहात, इतकं वर्ष तुमचं कौतुक कशा पद्धत नवीन रिॲक्शन असते ही तुम्हाला आणखी चार्ज करत असते?
कलाकार हा नेहमी कौतुकाचा भुकेलेला असतो. फंबल पडला का?
नाही
भुकेलेला झाला ना? कलाकार हा नेहमी कौतुकेचा
कौतुकाचा
कौतुकाचा.
कलाकार हा नेहमी कौतुकाचा भुकेला असतो.
भुकेलेला.
सो भुकेलेला फंबल. कलाकार हा नेहमी कौतुकाचा भुकेला असतो. सो म्हणजे आज तुम्हाला कधी सचिन तेंडुलकर भेटले आणि त्यांना तर सर तुम्ही काय खेळलेलात किंवा काय खेळता त्या त्यालाही ते हवं असतं. मग तो कुठलाही कलाकार असो, अभिनेता असो, खेळाडू असो. सो आजही अगदी छोट्यापासून अगदी वयोवृद्धांपर्यंत कोणी दाद दिली ती नेहमीच हवी असते. आणि माझ्या कुटुंबियाची दाद आहे, आता बाहेर फिरायचं वांदे झाले, त्यामुळे कुटुंबीय कधी कधी वैतागतं.
तुमच्या कुटुंबियांची दाद सांगा.
थोडा वेळ आम्हाला पण दे रे बाबा.
काही काही एखादा किस्सा घडलाय तुमच्या बरोबर आलेत?
अरे बापरे, खूप किस्से घडले आहेत, खूप किस्से घडले आहेत. कधी मराठी सिनेमाला गेल्यावर ते फॅन्स फोटो काढायला येतात तिथपर्यंत ते ओके असतात, पण ज्या कॅमेरा बायकोच्याच हातात दिला जातो, जर आमचा फोटो काढा, मग तो पुढचा तीन तास विनोदी सिनेमा असला तरी मी गप्प असतो. <laughs> आणि सो असे बरेच प्रसंग घडतात. पण मी म्हटलं तसं की ही फॅन मुवमेंट आणि हे कौतुक प्रत्येक कलाकाराला हवं असतं आणि तो त्याच्यासाठी नेहमीच उपाशी असतो.
एक शेवटचा वेगळा प्रश्न घेऊन मी थांबतो. तुम्ही तुमच्याकडून तर सगळं सादरीकरण छान करतात, पण तुमच्या लेखक किंवा दिग्दर्शकाला तुमच्या डोक्यात असलेली कधी एखादी कॉन्सेप्ट तुम्ही सांगता का, किंवा ती कशी वर्कआउट झाली आहे का आतापर्यंत?
नाही नाही, मी म्हटलं तसं की हा डिस्कशनचा फॉर्मॅटच आहे.
तुझ्यापासून.
म्हणजे आमचे लेखक आणि दिग्दर्शक दोघेही आमच्याबरोबर असतात दोन दिवस.
अ, तुम्ही जी सहा स्किट्स बघता फायनली दोन एपिसोडमध्ये, सहा स्किट्ससाठी बारा विषय मांडलेले असतात, त्यातले सहा फिल्टर होऊन ते सहा उरतात. सो आमचे लेखक दिग्दर्शक खूप कॉम्प्लिमेंट आम्हाला देतात आणि तसंच आमचे वेळोवेळी कानी टोचत असतात की हे जरा अ, ब- सांभाळ, हे अति होतंय, हे चुकतंय. त्यामुळे ते आहेत म्हणून हा शो आहे.
प्रेक्षकांना काय जाता आता आवाहन करशील?
प्रेक्षक प्रेक्षकांना आव्हान एवढंच करायचं की आता हा नवीन सीझन येतोय, वेळ बदललेली आहे, त्यामुळे ज ज्याप्रमाणे वेळ बदललेली आहे सीझनची, त्यामुळे विनोदाचा प्रकारही बदललेला असणार आहे, तो नवीन असणार आहे, त्यात सरप्राईजेस असणार आहेत, दोन सिरीज क्लब असलेल्या असणार आहेत <laughs> आणि त्यात खूप सारी एनर्जी असणार आहे. सो नक्की बघा.
येस, साडे नऊ वाजता, म्हणजे आधी नऊची वेळ होती, आता साडे नऊची वेळ आहे. सो कॉमेडीची हॅट्रिक म्हणजे आम्ही आता आठवड्यात ना तीनदा घेऊन येतोय हा, तो नक्की एन्जॉय करा.
येस, आता या सगळ्यांनी सगळं सांगितलेलंच आहे, मी एवढंच म्हणेन, पहा. <laughs>
खरं आहे प्रेक्षको, तुम्ही प- पाहणारच आहात आणि मी तुम्हाला तिघांनाही यश मिळणारच आहे, ते आणखी द्विगुणित हो अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे. खूप खूप आभार आणि धन्यवाद.
Thank you, thank you Mandar, thank you Mandar sir, thank you, thank you.